अनुच बघा काय खा चाललंय. काय खाते अनु? होय, रात्रीचा राहिलेला केक खायचं चाललंय अनुचा. होय, अनुसाठी ठेवलाय ना केक? कोणी ठेवला होता? अक्षून ठेवलाय? आईनं नाही ठेवला? अक्षून अक्षून ठेवलाय. छान आहे ना? तर उठल्या उठल्या तिला केकची आठवण झाली आहे आणि एवढाच राहिला होता, ते आता बसले खात. शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आपल्या ब्लॉगमध्ये अजून कोण नवीन आहे का, त्यांचं सुद्धा खूप असं स्वागत. तर स्वयंपाक करायचा आपल्याला. भाजी आता मी फोडणी टाकली आणि चपात्या पण बनवायचेत. तर चला मग. तर हे आज बघा अजून काही मुजवलेलं नाही आहे. आज काही ती लोक पण आली नाहीत काम करायला. काय माहिती आता त्यांचं काय दुसरीकडं काम चालू असलं तर पलीकडच्या गल्लीत वगैरे. तरी असं काल करून गेलेत, अजून तर काय आली नाही ती मुजवायला. इकडं पण असंच आहे. आणू चढू नको बा, पडशील. तर हे गव्हर्नमेंटचं काम म्हणजे आता हे रस्त्याचं ड्रेनेज वगैरे तयार करायचं, हे प्रत्येक गल्लीत मला वाटतं चालू आहे. तर आता इथं तर अजून त्रास काय आलेला नाहीये.
तुला देते, थांब ये.
मोगऱ्याचं फुल ना अक्षू तोडायला चालले. आणू जायचे, आणू आता इथनं कशी जाणार हा? आणि काल लावलेला आपला गणेश वेल. आणि इथं बघा दिसतंय का नाही काय माहित आता नीट. पेंडखोळी इथं बसली कशी कशी भीती वाटते इथं बसली आहे का नीट क्लिअर दिसते का नाही काय माहित आता. मोगऱ्याची फुलं छान अशी. इथं भाजी मी टाकली फोडणी आपली राजगिऱ्याची.
भाजी व्हायला लागली. आणि ही बाजरी ना चोपडीत आमच्या दुकानच्या शेजारच्या त्या गिरजा काकू म्हणून आहेत, त्यांनी बाजरी आणि गहू पण एवढेच दिले होते. गहू तर मी दळले त्या दिवशी, दळताना व्हिडिओ केला नव्हता त्यामुळे काय सांगायचंच माझं राहिलं. पाच सहा दिवस झाले पण सांगायचंच राहून गेलं होतं. आणि ही बाजरी एक दिलेली आहे बरं का. तर आज गुरुवार आहे. इथं आपण बघा लक्ष्मीची पावलं छान अशी चिकटवलेली आहेत. तर पूर्वीच्या घरांचं ना छान असं लाकडी असे उंबरठा असायचा, आता मात्र तसं नाहीये. तर आम्ही मी आता ह्याचीच ना उंबरठा म्हणून पूजन करते असं. हं? काय म्हणते अनु? तर इथं गोअर्क घेतलंय मी, गोमूत्र किंवा गोअर्क घेऊ शकता तुम्ही. आणि ही हळद आहे, आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं लेपन करायचं आहे. तर आता मी मिक्स करून घेते. असं लेपन आपलं तयार झालेलं आहे. अनु अनु पाठीमागं सर, गप्प बस की. परत थांबू. ए काय अनु, ओरडायला काय झाले? होय अनुला येते रांगोळी. अनुला रांगोळी येते का काढता? अनु छान काढते हो ना. ही गायची पावले, गोपत्नी म्हणायचं याला. हम्म गायची पावलं आहेत नाही. अनुची तर आंघोळ झाली. कुणी घातली आज आंघोळ? अक्ष दिदी ना. अक्षून आज आंघोळ घातली तिला. कशी बसली होय? ए पिलो, खेळली का नाही पाण्यात तू? आणि आंघोळ करायला काय काय नेलं होतं? हत्ती, वाघ, काय काय नेलं होतं? आणलं का का तिथंच ठेवून आली पाण्यात? होय. हत्ती वाघाचा पण आता नट्टापट्टा करायचा. अनुचा करायचा ना, टिक्का लावायचा अनुला, पावडर लावायची. होय. हां, झोपवलं त्यांना. आंघोळ घातली ना, मग आता झोपवायला पाहिजे. तू पण झोपली पाहिजे. झोपणार काय तू? हम्म चला अनुचा आवरून घेऊया आता.
कोण नेसवली साडी? माझं नाव काय? ए दीदी नेसवली साडी? कोण नेसवली तुला साडी?
तर इथं ना अनुला कपाटात साडी दिसल्यावर लगे नेसायचीच आहे. लगे नेसून बसली. छान आहे.
कोणी?
कोण नेसवली साडी तुला? हाय अनु?
अनु, कोण नेसवली?
बघू साडी दाखव. हात खाली घे. छान छान.
फिरून दाखव. फिर गोल गोल फिर. मागणे दाखव की साडी. हम्म, बघ पुढे.
हम्म.
हा, आता पदर.
अगं.
आता नको. मग आता आता जाऊ दे पदर. नको. घेते का असं पदर? डोक्यावर घेते डोक्यावर? नको. नको.
थांब की जा. नाही चांगलं दिसत तू डोक्यावर. छान छान दिसत छान.
नको. नको मा.
काय नको?
हॅपी बर्थडे गाजा.
ही नंदन घाललं की तुझ्या हॅपी बर्थडेला.
नको नको. हॅपी बर्थडे गाजा.
आता जा, आजच्या कोण काम कर जा. थांब इथं आजच्या खुर्चू आजच्या खोजते ते माहिती आहे काम करताना.
कुठं?
जा आता काम कर जा.
अनु काय काम करणार तू? स्वयंपाक करणार?
काही ना आता
ऐ
स्वयंपाक कर जा. जा चप्पल आण.
बघू इकडं.
नको.
का असू दे की पाच मिनिटं असू दे की पप्पाला दाखवी की.
नको.
हं?
चपाती करायला लागली आहे तोपर्यंत अक्षून ना अनुला साडी नेसवून आहे की नाही फोटो काढले, साडी नेसवली. हा माझ्या चपात्या चालू आहेत तोपर्यंत.
काय खाल्लं तू?
अनुला ड्रेस घालायचं म्हणून कपाटातली अनुला साडी काढली आणि तिला किती हौस आहे साडी नेसायची. साडी नेसून बसली आता. नको फ्रीज उघडतो. होय फ्रीज उघडायला कोणी शिकवलंय तुला?
पप्पा.
पप्पाने शिकवलं ना?
हो.
नसतो लहान बाळाने तसं फ्रीज उघडायचा. हम्म आता आज दिवसभर साडी नेसणार होय? झाल्या आता चपात्या माझ्या करून, भाजी पण झाली. अनु इथं जेवायला बसली आहे. हा चपाती आणि काय? हा हा <laughs> या सगळे जेवायला जेवा.
तर आता नाही तर मुजवायचं काम चालू आहे. सगळं झालं इथलं करून. आता ह्याच्यावरती झाकण टाकून ना मुजून घ्यायची ती. इकडचं चालू आहे आता आणि इकडचं नंतर मुजवतील. होईल आता आज सगळं. आणि रिओ लागलाय भुंकाला.
आता हे झाकण लावून इथलं मुजवणार आहेत. तर याला जागाच नव्हती, आता होते.
इथे ना थोडीशी जमीन प्लेन करायचं चालू आहे. तिथं असं तिथं प्लेन करत गेले, तिथं ठेवलाय त्यांनी तिथं ढीग मातीचा. मुजवलं पण इथलं सगळं त्यांनी. हो का, ह्याच्यावरती झाकण पण त्यांनी लावले, ते सगळं पॅक केले त्यांनी. तिथे तेवढी ना अशी माती राहिली, ते पण आता त्यांनी प्लेन करतील. इकडचं तर केले आणि तिथं माती ठेवली त्यांनी, तिकडचं नाहीये लावलं झाकण. आता जे तिकडचं आहे ना ते मुजवायला लागले ते. सगळं इथलं काम झालं, आता मुजवा मुजवीचं चालू आहे. आमचं तर इथलं ते आहे ना ते मुजवलंय आमचं, तिकडचं आता राहिलंय. तिथं आता त्यांनी झाकण लावायला लागले जेसीबीनच. लावलं त्यांनी झाकण आता. आता ते माती आता त्याच्या थोडस हे करतात.
तर इथं त्याच्यावर ना पाणी सोडायचं चालू आहे ते भिजण्यासाठी. इथं सोडले आणि इकडं पण सोडले.
आई इथे भांडी घासायला लागले लागली खूप ऊन आले इथे, तरी आई इथे घासते भांडी. खूप भांडी आहेत.
टोमॅटोची चटणी करायची. टोमॅटो धुवून घेते. आता भांडी वगैरे घासून झाली, झाडलोट झाली, चहा पाणी पण झाले. म्हणलं टोमॅटोची चटणी करूया. हाय टोमॅटो लाल झालेले. आणि आम्ही इथे येऊन बसले कशी. टोमॅटो धुवून घेते, कांदा घेते चिरून. टोमॅटो पाण्यात ठेवलेत. कांदा ना टोमॅटोच्या चटणीला भरपूर असला ना छान लागतं. आणि ला लोखंडी आपली जी पॅन आहे ना त्यात करणार आहे. तर घेते आता कांदा चिरून. वारच खूप सुटले, करायला घेतले चुलीवर, पण वारं खूप ना, वाऱ्यामुळे जाळ सगळा हे जात अलीकडे इकडेच येतोय हातावर. तेल तापलं की जिरे मोहरी टाकायचं. कढीपत्ता घेऊन ये अक्षू झाडाचा.
हा.
जिरे मोहरी टाकलं, कांदा टाकला, कढीपत्ता. आता चांगला कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकली, मिक्स करून घ्यायचं चांगलं. तिखट टाकायचं.
मीठ टाकलं चवीपुरतं. आणि टोमॅटो आंबट असतो ना, तर त्या आंबटपणा जरा थोडंसं कमी होण्यासाठी ना थोडं चिमटभर साखर टाकायची. थांबे, दूरच यायला लागलाय सगळं. कूट घेते घालून. कूट टाकलाय आता भाजीमध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. टोमॅटोच्या ना चटणीत शेंगदाण्याचं कूट खूप छान लागतं. हम्म. हम्म. हम्म, थांब.
झाली टोमॅटोची चटणी तयार आपली. भाताबरोबर छान लागते, चपाती बरोबर, भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा ना खूप छान लागते. भाताबरोबर दुसरी पातळ भाजी आणि साईड डिश म्हणून असते ना, मस्त लागतं आपलं खायला. तर हे बघा, गव्हाच्या ना <coughs> गव्हाच्या पिठाच्या अशा पोळ्या केल्यात. आपण बेसन पिठाच्या करतो ना, कांदा, टोमॅटो, तिखट, मीठ, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालून तशा पोळ्या आज केल्यात मी. चपातीच्या ऐवजी आपलं म्हणलं हे असू दे थोडंसं वेगळं आणि छान वाटतंय आपलं काहीतरी वेगळं खायला. टोमॅटो चटणी तर मी मगाशीच केली चुलीवरती, भात पण केलाय. तर आता जेवण करून आम्ही घेतो. आणि हे झाड दाखव का अक्षती आणखी इकडं. हे आता ना याने येताना दुकानात म्हणजे येताना आणले विकत हे. तर ह्याचं ना नाव काय म्हणलं?
लकी बांबू.
लक्की बांबू असं नाव आहे वाटतं ह्याचं. तर तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहीत आता ह्याला. आमच्या इथं तर आम्हाला तर असं सांगितलंय त्यांनी आणि विकत आणले. तर हे असं किचनच्या तिथं छान असते वाटतं ठेवायला, आणले मगाशी. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा संपूर्ण व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.